तर चला, आज तुम्हाला मी मंथली किती किराणा भरते तो तुमच्यासोबत शेअर करते. हॅलो, नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज शनिवार आणि आता आजचा दिवस खूप छान जाणार आहे, मस्त जाणार आहे. व्हिडिओ बघत राहा. काही माझ्या खूप ताई छान छान आणि मस्त मस्त गोड आहे. तर खूप मावशी मला समजूनही घेतात, समजूनही सांगतात. तर व्हिडिओ बघत राहा. मम्मीने सकाळी मम्मीची मॉर्निंग झालेली आहे, छान मस्त रांगोळी वगैरे बाहेर काढलेली आहे. चहा ठेवा ना गं. तर चला, मम्मीकडे मग दुपारीच मी आमच्या घरी आली होती आणि आता चाललोय आम्ही किराणा करायला. तर चला, व्हिडिओ बघत राहा. तर सई चालली आहे आता किराणा घ्यायला. बघा कशी पळत आली माझ्याकडे. मी कॅमेरा धरला तर लगेच धावतच आली. आणि वातावरण तर बघा ना, बाहेर खूप छान झालेलं होतं. आणि आई आणि मामा आहे ना मुंबईला गेलेले आहे ताईंकडे, कारण त्यांना सुट्ट्याच भेटत नव्हत्या, तर ते भेटण्यासाठी गेले त्यांना तिकडे. आणि आता मी किराणा करायला आलो इथेच आहे ना, सिन्नरमध्ये मुद्रकांच्या दुकानामध्ये आलो आहे, इथेच करतो. आणि भरपूर कशी गर्दी होती राहते, पण आज गर्दी नव्हती. म्हटले बरं म्हणजे ठीक आहे का गर्दी नाही आहे, नाही तर खूप वेळ लागतो किराण्यासाठी. तर किराणा वगैरे भरला, घरी ठेवून आलो. नंतर जार घेण्यासाठी मामाच्या घरी आलो, कारण पिण्याचं पाणी नाही आहे ना, वापरण्याचं खूप सारं आहे पण पिण्याचं पाणी नाही आहे, तर जारच घेऊन जातो आम्ही मामांकडून. तर अंशु शिवची चालली होती बडबड. आणि
ना एक ना तशीच सुट्टी.
तशीच आहे का?
हा. क्लासला आणि शाळेला.
ओके चला. साव मामा कुठे? तर त्यांची बडबड खूप सारी चालू होती आणि आम्ही काही म्हणजे बसलो नाही, कारण वेळ पण झालेला होता, 6:30 वाजले होते. आजीन त्यांना पण पूजेसाठी जायचं होतं. चला आता मी माझा मंथली किराणा काय काय आणते तुमच्यासोबत सगळं शेअर करते. तर चला, आज तुम्हाला मी मंथली किती किराणा भरते तो तुमच्यासोबत शेअर करते. तर हा 1008 जुना तांदूळ, तर खूप छान असा आम्ही ना नेहमी भात करतो आणि त्याच तांदळाचं करतो, खूप छान टेस्ट लागते. तर त्याचं तुम्हाला ना मी भाव सांगत होते, कारण मागच्या वेळेस एकदा त्यांनी विचारली होती, पण गेली सगळे कुठे टाकले ना, मला सापडले ना तर नक्की तुम्हाला सांगेल. काढून दे.
साखर, घरामध्ये भरपूर चहा होतो, तर चहा साखर ही आणलेली आहे. आणि यामध्ये बारीक मीठ, जाड मीठ, मी दोन्हीही मीठ यूज करते. तर बारीक पण आणलेलं आहे आणि इकडे जाड पण आणलेलं आहे. आणि मस्त आता हे जाड जाड मीठ मी काचेच्या बरणीमध्ये ठेवणार आहे. भरताना सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण जाड मीठ हे काचेच्या बरणीमध्ये असावं. शेंगदाणे, खोबरं वगैरे काही होतं, म्हणजे जे होतं ना ते मी आणले नाही, तर जे मला लागतं तेच गोष्टी काही घेऊन आलेली मी. चहा पावडर, मूग डाळ, ही मूग डाळ, तर मुगाचं वरण सईला खूप आवडतं ना सई, डाळ भात कर. तुरीची तर आमची घरगुती डाळ आहे, त्यामुळे तुरीची डाळ काही मी किराण्यामध्ये आणत नाही. रवा होता शिल्लक घरामध्ये, तर घेऊन आले थोडासा, परत पुन्हा बारीक रवा आणलाय मी. आणि जाड रव्याचा शिरा आहे ना अजिबात चांगलं लागत नाही, तर बारीकच रवा घेऊन आले. साबुदाणा, हे बासमती बिर्याणी किंग 1 किलो घेऊन आलेली आहे. बघू आता आज करणार आहे मी राईस कसा होतो बघू आपण. हरभरे, काजू बदाम, मैदा घेऊन आलेली आहे. तर एका ताईंची काल कमेंट होती, रोट्या कशा पद्धतीने केल्या रेसिपी शेअर कर. तर आज आपली मेनू आहे पनीर भाजी रोटी. तर तुम्हाला मी दाखवेल मी की मी रोट्या कशा पद्धतीने करते. खूप सोपं आहे. सम्राट बेसन पीठ, मूग पहिल्यांदा घेऊन पहिले घेऊन आले, कारण मुगाचं मदगं केलं होतं, खूप भारी लागलं होतं. आणि सई पण आहे ना मुगाचे धपाटे केले ना, ते पण सईने आवडीने खाल्ले होते. तर म्हटले चला मूग पण घेऊ. तिथं बस ना बाळा. पियर्स, आम्ही पियर्सचा पण वापरतो. हा हे बघ, सईने शोधलं, सईने शोधलं. 55 रुपये भाव आहे. आपले हे आहे ना इंद्रायणी 1008, इंद्रायणी सॉरी 1008 जुना, तर 55 रुपये किलो आहे. आणि हा 54 रुपये. हा तर एका ताईंची मागे कमेंट होती, तर जुना तांदूळ आहे हा 55 रुपये किलो, 1008, खूप छान लागतो भात. सफेद उडीद डाळ, चणे, चण्याची भाजी सगळ्यांना आवडते, चणे. सई शॅम्पूची पुडी कुठली आहे? तर एवढं सगळं आपलं मंथली किराणा, शॅम्पू, माचीस बॉक्स, साबण वगैरे, कपड्याचे भांडी वगैरे घासण्याचे, लाल शेव, पोहे, कुरमुरे, तर सगळं काही घेऊन येते. कारण कुरमुऱ्याचा चिवडा वगैरे करून ठेवतो घरामध्ये, म्हणजे असं भूक लागली मध्य वेळे मधल्या टाईमला म्हणजे दुपारी वगैरे, तर खाण्यासाठी चांगलं असतं. तर शेवभाजी नेहमी आमच्या घरामध्ये होत असते, त्यामुळे मी शेवभाजी म्हणजे शेवही घेऊन आले डायरेक्ट पॅकेट लाल शेव. तर म्हणजे परत छोट्या मोठ्या शॉपमध्ये जाण्याची गरज नाही, जर जेवढं लागतं ना तेवढं मंथली घेऊन यायचं.
म्हणजे आपलं बजेट पण म्हणजे मंथला आपला मंथली खर्च किती लागतो आपल्याला सहज म्हणजे कळून जातो लगेच. आणि सई कॅमेऱ्यासमोर सारखी लुडबुड लुडबुड चालू होती सईची मध्ये मध्ये. आणि हे एवढं सगळं काही आपला मंथली किराणा. आता मी स्वयंपाकाला लागले, छान असं भात वगैरे टाकलेला आहे. तर पाणी थोडं भातासाठी जास्तच टाकलेलं आहे, कारण बासमती तांदळाला आहे ना तर उकळीचा भात करायचं होतं आपल्याला. तर तेल मीठ टाकून थोडंसं तर आता शिजू देते थोडासा, त्यानंतर पाणी वगैरे काढून घेईल. आणि इकडे पनीरची भाजीची तयारी झाली आहे. तर कोथिंबीर नव्हती त्यामुळे कोथिंबीर काही टाकलेली नाही. टॅमॅटो, कांदा, लसूण, आलं हे सगळं काही मस्त फ्राय करून घेतले तेलामध्ये. इकडे रोट्यांचीही मैदा वगैरे काढून ठेवलेले आहे. तर एका ताईंची कमेंट होती की रोटीची रेसिपी शेअर कर. हे बघा मैदा घेतला आहे, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकले आणि आणखी काही म्हणजे जास्त काही प्रोसेस वगैरे करत नाही, पण खूप छान अशी हॉटेलपेक्षाही भारी माझी घरी रोटी तयार होते. आणि हे बघा तर आपल्या कणिकप्रमाणे सगळं काही थोडं थोडं पाणी, एकदम पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकून मस्त कणिकप्रमाणे मळून घ्यायचं आहे. आणि मळल्यानंतर ते 10 मिनटं मस्त भिजण्यासाठी सोडून द्यायचं. तोपर्यंत आपली भाजी वगैरे होते आणि तोपर्यंत भिजून द्यायची. तर माझी भाजी वगैरे झाल्या म्हणजे होईपर्यंत छान मस्त पीठ आहे ना मस्त भिजलं जातं आणि खूप छान अशा रोट्या मस्त टंब फुगलेल्या रोट्या होतात. तर काय म्हणजे सई आणि सई एकटीच होती घरामध्ये ना आणि मिस्टर, तर सई मध्ये मध्ये येत होती, त्यामुळे लाटताना वगैरे काही जास्त शूट घेता नाही आलेलं आहे मला. तर आपल्या पोळीप्रमाणे आपण छोटे छोट्या रोट्या करायच्या आणि तव्यावरती दोन्ही साईडनी भाजायचं आणि त्यानंतर गॅसवरती भाजायचं. तर गॅसवर कशाप्रमाणे भाजायचं आहे ना तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तर व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर आता इकडे आहे ना पनीरची भाजी टाकली गेली होती, मस्त काजू टाकले त्यामध्ये थोडे. आणि बघा आता मी ना म्हटले चला किराणा थोडा थोडा भरून घेऊ. तर पीठ अजून भिजत देत होते आणि सैलसाठी पोहेही करायचे होते. तर एका साईडला आहे ना भाजी होत होती, भातही होत होता, भातही झालेला होता, फ्राय करायचा बाकी होता. म्हणजे पाणी सगळं काही ना गाळून घेतलेलं होतं. आणि हे ना दोन माझे कच्चं लोणच्याच्या बरणं म्हणतात त्याला, पण मी त्यामध्ये ना ते काचेच्याच आहे ना, त्यामुळे यामध्ये मीठच ठेवते. एका याच्यात जाड मीठ, एका याच्यामध्ये बारीक मीठ, तर दोन्हीही भरून ठेवते. आणि जी मोठी काचेची बरणी दिसते ना त्यामध्ये मी पूर्णपणे आता आहे ना जाड मीठ भरून ठेवणार आहे. आपल्या घरामध्ये ना असं हॉल म्हणजे प्रवेशद्वारामध्ये किंवा किचनमध्ये एका साईडला वाटीमध्ये ना जाड मीठ ठेवावं, याने आपल्यामध्ये जे कोणी येतं ना म्हणजे निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये येत नाही, ते खेचून घेतं. तर म्हटले चला वाटी नाही तर आपण मस्त पूर्ण काचेच्या बरणीमध्येच भरून ठेवू. आणि कसं किचनमध्ये जे पण येतात ना ते किचनमध्ये बघतं, तर म्हणजे आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी येत नाही, आपल्या घरामध्ये नेहमी पॉझिटिव्हिटी राहते. तर म्हणजे सगळी काय पूर्ण बरणी भरून घेतली आणि खूप छान वाटत होती बरणी भरल्यानंतर. तर थोडी सईचा आवाज येतोय, तर सई माझ्यापाशीच खेळते ना, त्यामुळे समजून घ्या. ती पण मस्त होते. आणि बघा किती छान तरी आलेली ना भाजीला, तर मस्तपैकी. आणि इकडे सईसाठी पोहे भिजवलेले आहे, खूप सारा पसारा आहे. तर हे बघा इकडे भात वगैरे टाकलेला आहे चाळणीमध्ये, तर तो पाणी निथळून घेते आणि त्यानंतर तो फ्राय करते. तर आई ते ना मुंबईला गेलेले आहे ताईंकडे, तर त्यांना ताईंनी बोलवलं होतं, तर त्या गेले आता तिकडे. तर दुपारीच गेल्या, काही शूट घेता वगैरे नाही आलं. तर चला व्हिडिओ बघत राहा. हे बघा भात मस्तपैकी ना आपला, जे थोडेसे जिरे तेलाची फोडणी देऊन मस्तपैकी फ्राय केला आहे. आणि इकडे आपल्या रोट्या पण आहे ना मस्त पोळीसारख्या सगळ्या लोट्या आहे ना, रोट्या मी लाटून घेतलेल्या आहे आणि तव्यावरती दोन्ही साईडनी भाजून घेतलेलं आहे हे बघा. आणि आता गॅसवरती पुन्हा मी ना अशा प्रकारे सगळं काही फ्राय करून घेणार आहे, पूर्ण भाजून घेणार आहे कसं दोन्ही साईडनी पुन्हा.
तुला जेवण करायचं आहे का? चल मग बस पटकन. तर आता मी जेवण करायला बसलो आहे. आता जेवण करते, पुन्हा भेटते. हे बघा, आपलं किचन मस्तपैकी क्लीन झालं आहे. नेहमीप्रमाणे रात्रीचं किचन असं क्लीनच ठेवायचा. किचनचा कपडा वगैरे सुकून वगैरे ठेवला आहे, बेसिन ही स्वच्छ आहे. तर छान असं मस्त आपलं किचन क्लिनिंग झालेली आहे आणि जेवणं पण झाले आमचे. आणि हे बघा, तर हे ठेवण्याचा डबा आहे ना घासला आहे मी, त्यामुळे ते इथे ठेवलेलं आहे. हे बघा, किराणा भरल्यानंतर छान दिसते रॅक ही. बघा मस्तपैकी इथे सगळे काही ड्रायफ्रुट्स वगैरे, डाळी वगैरे सगळं काही इथे लावून दिलेलं आहे. मस्त आपली रॅक भरली गेली आहे. तर किराणा करायला थोडासा लेट झाला. आणि हे बघा छान मस्त तर किराणा भरला, पण मला असं वाटतंय डबे खूप खराब झालेले वाटतात ते, तर घासून वगैरे घ्यावे. तर आता बघू जसं टाईम भेटेल तसं, कारण आत्ताच बरं वाटायला लागलं आहे बरं. घसाही क्लिअर झालं आहे गोळ्यांनी मस्त. आणि आज जेवण केलं मस्त पोटभर. तर काल पनीरची भाजी रोट्या केल्या होत्या मम्मीने, पण मला खाताच येत नव्हतं. तर आज पुन्हा मी केल्या आणि म्हटलं चला पनीरची भाजी आणि रोट्याच करूया. तर मस्त आता किराणा वगैरे भरला, सगळं आवरलं, किचन वगैरे खूप सारा पसारा झालं होतं, स्वयंपाक वगैरे झालं. तर चला इथंच आजच्या व्हिडिओ एंड करते. कसं वाटलं व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना bye bye, good night. Bye bye कर, Good night.
बाय बाय. नाही. मी कशी?